नमस्कार. सायली घरातून बाहेर पडलेली असते. आता सायली नेमकी कुठे निघाली आहे याचा शोध घेण्यासाठी प्रिया थेट सायलीचा पाठलाग करण्याचं ठरवते. त्यासाठी तीही आता घराबाहेर आलेली असते आणि एका कोपऱ्यात लपून असते. सायली आता ज्या फोर व्हीलरमध्ये बसून निघालेली असते ती फोर व्हीलर तर अर्जुनची असते. आता या गाडीचा पाठलाग करायचा म्हणजे आपल्याकडेही त्याच दर्जेदार लेवलची गाडी हवी आहे असा विचार प्रियाच्या मनात येतो आणि लगेचच आता प्रिया थेट अश्विनची फोर व्हीलर घेऊन थेट सायलीच्या मागोमाग निघालेली असते. सायली ज्या ज्या ठिकाणाहून जात असते अगदी प्रियाही त्या त्या ठिकाणाहून थेट सायलीचा पाठलाग करत असते. पण प्रियाच्या एक गोष्ट लक्षात आलेली नसते की सायलीच्या गाडीमध्ये जे मिरर असतात त्या मिररमधून स्पष्ट दिसत असतं की एक गाडी सायलीच्या गाडीला फॉलो करत आहे. आणि अशातच आता सायलीला या गोष्टीचा अंदाज आल्यामुळे सायली नको नको त्या रस्त्यावरून गाडी नेत असते, जेणेकरून कन्फर्म व्हावं की मागची गाडी आपल्याला फॉलो करत आहे की नाही. आणि शेवटी तसंच घडतं. एका नो एंट्रीमध्ये सायली गाडी घालते आणि मग प्रियाही सायलीच्या मागोमाग गाडी घालते आणि शेवटी प्रियाला तिथून गाडी वळवता येत नसते. मग सायली अचानकपणे गाडी थांबवते आणि थेट प्रियाच्या गाडीजवळ येत तिला फरफटत गाडीतून बाहेर काढते. त्यावर प्रिया म्हणत असते, सायली काय करतेस तू हे? त्यावर सायली म्हणत असते, मला एक सांग, तू मला मगातपासून फॉलो का करतेस? त्यावर प्रिया म्हणत असते, तुला काय सोनं लागलंय का फॉलो करायला? उगाचच काही बोलू नको, का फॉलो करीन मी तुला? त्यावर सायली म्हणत असते, मला तुझ्याकडनं खरं उत्तर हवं आहे, सांग लवकर, काय चाललंय तुझं? मला मगाजरना फॉलो का करत होतीस तू? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, सायली तुला माहितीच आहे, तू मधल्या काही दिवसांमध्ये माझ्या आयुष्यामध्ये जे काही वादळ आणलेस ना त्याबाबत मला तुझा कायमस्वरूपी बंदोबस्त करायचा आहे. त्यावर सायली म्हणत असते, डोकं फिरले का तुझं? काही काय बोलतेस? मी काय वादळ आणले तुझ्या आयुष्यात? त्यावर आता प्रिया म्हणत असते, माझ्या आईवडिलांना तू स्वतःचे आईवडील म्हणून मध्यंतरी गाजवत होतीस आणि त्यानंतर असं चित्र निर्माण केलंस की ते आईवडील तुझे नाही आहेत. आणि काय नाटकं करतेस तू की माझं डोकं धरलंय आणि ह्या गोष्टी माझ्या खूप आधी पण झालेल्या आहेत. त्या दिवशी केक भरवण्याचा जो कार्यक्रम झाला त्यात तू सगळ्यांना असंच चित्र निर्माण करून दाखवलंस की तू प्रतिमा म्हणजे माझ्या आईची मुलगी आहेस आणि रविराजची मुलगी आहेस म्हणून काय. त्यावर सायली म्हणत असते, हे बघ, मी काही नाटकं करत नाहीये, माझ्याबरोबर जे घडलंय तेच मी सगळ्यांसमोर उघड करण्याचा प्रयत्न केला. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मला त्याशी काही घेणं देणं नाहीये, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे, माझ्या सुखी संसारामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करू नको.
त्यावर सायली म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? पुन्हा पुन्हा असं वाक्य बोलशील ना तर अक्षरशः फोडून काढीन मी तुला. त्यावर लगेचच आता प्रियाला काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, तू मला प्रत्येक वेळेला हलक्यात का घेतेस ग? मी तुला काहीच बोलत नाही याचा गैरफायदा घेतेस का? त्यावर लगेचच आता सायलीने प्रियाला गचंडी धरत आपल्या गाडीमध्ये भरलेलं असतं आणि फरफटत सुभेदारांच्या म्हणजेच आपल्या सासरी नेऊन सगळ्यांसमोर हॉलमध्ये ढकललेलं असतं. त्यावर लगेचच आता पूर्णाजी, प्रताप, कल्पना, अस्मिता, अश्विन असे सगळेच तिथे असतात. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, काय ग सायली, का का असं फरफटत आणलं हिला तू? त्यावर सायली म्हणत असते, आई हिचं काय चाललंय ना मलाच कळत नाही. प्रत्येक वेळेला ती माझ्या विरोधात काही ना काही षडयंत्र रचत असते. त्यावर लगेचच अस्मिता म्हणत असते, काय ग ए ढोंगी प्रिया, बंद कर ना तुझी नाटकं. किती दिवस असं वागणार आहेस तू? मला कळत नाहीये. ज्या पद्धतीने तू वागतेस ना त्यात तू कधी सुधारणा करणार आहेस? त्यावर प्रिया म्हणत असते, अस्मिता काही गोष्टी तुला माहिती नाही आहेत ना तर बोलू नकोस. लक्षात ठेव, तूही याआधी माझ्याबरोबर माझ्या प्रत्येक प्लॅनमध्ये सामील होतीस. याच सायलीला तू नेहमी पाण्यात पाहायचीस ना, हिला प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या अर्थाने तू बोलायचीस, हिला त्रास देण्याचा प्रयत्न करायचीस आणि आज हिच्या बाजूने आहेस का तू? त्यावर अस्मिता म्हणत असते, हो, एक काळ होता मी तुझ्याबरोबर सगळ्यांच्या विरोधात होते. मला कळत नव्हतं मी काय करत होते, पण आज मला कळतंय चांगलं काय आणि वाईट काय. ते केलेल्या वाईट गोष्टींवर आज चांगल्या गोष्टी करून मी मात करू शकते, पण तू तसं करू शकत नाहीस, कारण तुझ्यामध्ये चांगल्याची वृत्तीच नाही आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, गप्प बसा अस्मिता, मला माहिती आहे तुझी बाहेर काय थेरं चालतात ती. आता हे वाक्य ऐकल्यावर अस्मिता म्हणत असते, काय बोललीस तू? आणि अशातच आता अस्मिताने मागचा पुढचा विचार न करता प्रियाला सगळ्यांसमोर थोबडवलेलं असतं. प्रिया म्हणत असते, ए अस्मिता, माझ्यावर हात उचलायचा नाही हा, मला काय सायली समजतेस का तू? त्यावर आता प्रियाला अस्मिता म्हणत असते, तुला सायली समजायला तेवढी लेवल नाही तुझी. एक गोष्ट लक्षात ठेव, सायली एका वेगळ्या दर्जावर आहे आणि सायलीसारखं वागणं तुला उभ्या आयुष्यात कधीच शक्य नाहीये. त्यावर मात्र आता प्रिया आणखीनच चिडलेली असते. इकडे आपण पाहतोय आता सायलीने थेट प्रियाची गचांडी धरलेली असते आणि तिला स्पष्ट जाब विचारलेला असतो, मी तुला एकदाच आणि शेवटचं विचारते, तुला या घरामध्ये सुखाने संसार करायचा आहे की नाही, फक्त मला इतकं सांग. त्यावर आता प्रिया म्हणत असते, हा प्रश्न मला विचारणारी तू कोण ग? त्यावर सायली म्हणत असते, या घरातील मोठी सून, कारण या घरात शांतता नांदावी, सगळं काही सुख राहावं म्हणून मला पाऊल उचलावंच लागेल, कारण तुला ना घाणेरडी सवय आहे या घरात नेहमी महाभारत घडवायची.
त्यावर आता कल्पना म्हणत असते, सायली अगदी बरोबर बोलतेस तू आणि याच पद्धतीने हिची गचांडी धरत हिच्याकडनं वदवून घे. आणि अशातच आता सायली म्हणत असते, बघ आई ही माझ्या बाजूने आहेत, बोल लवकर, तुला सुखाने संसार करायचा आहे की नाही? त्यावर मात्र आता थेट सायलीला प्रिया म्हणत असते, मला तर सुखाने संसार करायचा आहे, पण तू करून देशील तर ना? त्यावर आता सायलीने साटकन प्रियाच्या कानाखाली खेचलेली असते आणि सायली म्हणत असते, अगं दुतोंडी, मी तुला कधी अडवले तुझा संसार करण्यापासून? एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला प्रत्येक वेळेला एकच सांगत असते, नीट राहा, चांगली राहा, कोणाला त्रास देऊ नको, पण तरीही तुझ्या अंगातील ही वृत्ती काही केल्या जात नाही. तुला दुसऱ्याला त्रास दिल्याशिवाय बरं वाटत नाही. पण लक्षात ठेव, यापुढे घरातल्या कोणत्याही व्यक्तीला तुझ्याकडनं जर त्रास झाला ना तर या घरातील तुझा तो शेवटचा दिवस असेल. पुन्हा या घरात तुला कधीच पाय ठेवायला मी जागासुद्धा देणार नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, बाप रे, या घरातील सगळेच बहुतेक तुझ्या बाजूने आहेत. अश्विन, तूही आता या सायलीच्याच बाजूने आहेस का? त्यावर मात्र अश्विन काहीच बोलत नसतो. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी, मला तुम्हालाही विचारायचं आहे, काय ते उत्तर द्या प्रियाच्या प्रश्नावर, नाहीतर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मी जर प्रियाला या घराबाहेर काढू शकते ना तर मी तुम्हालाही या घराबाहेर काढू शकते, कारण ज्याप्रमाणे तुम्ही वागताय ना तेही चुकीचं आहे. त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, खरंच आज तर तुम्ही गाजवलात. आणि अशातच आता कल्पना प्रताप सायलीच्या बाजूने असतात, पूर्णाजीही सायलीच्या बाजूने असते. लगेचच आता अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी मला माफ कर, मी यापुढे या प्रियाची चुकीच्या पद्धतीमध्ये साथ देणार नाही. मित्रांनो, बाकी तुम्हाला काय वाटतंय, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.